नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट होणारी आणि सर्वांची आवडणारी अशी कोल्हापुरी झणझणीत मिसळ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
घेतलेली आहे. ही मटकी छान अशी रात्रभर भिजवून त्याला मोड आलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपल्याला ही मटकी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मटकी धुवून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये हळद व मीठ टाकून ही मटकी उकडण्यासाठी ठेवायची आहे. मटकी उकडण्यासाठी साधारण आपल्याला 15 मिनिट पुरेसे आहेत.
इथे आपली मटकी उकडेपर्यंत इथे मी साधारण 2 मोठे टोमॅटो भाजलेले नाही आहेत, तसेच मी कापून याचे तुकडे करून मिक्सरला बारीक वाटून घेतलेली आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर नंतर इथे मी आलं, लसूण व खोबऱ्याचे तुकडे वाटून घेतलेले आहेत. इथे मी 2 मोठे कांदे याची देखील पेस्ट करून घेतलेली आहे. हे कांदेसुद्धा मी भाजलेले नाही, डायरेक्ट कापून मिक्सरमधनं याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे.
आता आपल्याला त्या कढईमध्ये साधारण 6 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. इथे मी लोखंडी कढई वापरलेली आहे. लोखंडी कढईमध्ये भाज्याची चव ही अतिशय छान अशी येते, त्यामुळे मी लोखंडीच कढई इथे वापरलेली आहे. आपल्याला तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा मोहरी व 1 चमचा जिरं घालून फोडणी छान अशी तडतडून घ्यायची आहे.
इथं आपलं जिरी मोहरी छान अशी फुललेली आहे. आता आपल्याला यामध्ये कांद्याची पेस्ट घालून घ्यायची आहे. कांद्याची पेस्ट घातल्यानंतर आपल्याला ही पेस्ट छान असं तेल सुटेपर्यंत व गुलाबी रंगाची होईपर्यंत परतून घ्यायची आहे. कांद्याची पेस्ट परतण्यासाठी साधारण 15 मिनिटे लागतात, कारण आपण इथं कांदा जो आहे तो भाजलेला नाहीये, कांदा कच्चाच वापरलेला आहे. आपण ही गॅसची फ्लेम मंद आचेवर करून ही पेस्ट छान अशी परतून घेणार आहोत. कांद्यामध्ये पाणी असल्यामुळे ही पेस्ट थोडीशी अंगावर उडते, त्यामुळे यावरती एक झाकण ठेवून सुद्धा तुम्ही ही पेस्ट छान अशी परतून घेऊ शकता. परंतु झाकण लावल्यानंतर याला एक 5 मिनिटाने परत परत याला छान असं ढवळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपले कांद्याचे पेस्टमधलं जे मॉइश्चर होतं ते थोडंसं इथं कमी झालेलं आहे. इथे आपली कांद्याची पेस्ट हलकीशी परतली गेलेली आहे. इथे आपल्याला आणखीन साधारण एक 5 मिनिटं ही पेस्ट अशी छान अशी परतून घ्यायची आहे.
इथे तुम्ही पाहू शकता आपली कांद्याची पेस्ट छान अशी परतली गेलेली आहे. कांद्याच्या पेस्टचा पूर्ण असा एक गोळा तयार झालेला आहे. आपल्या कांद्याच्या पेस्टला तेल देखील छान असं सुटलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये खोबरं, लसूण, अद्रक याची पेस्ट घालून ते देखील एखादा 5 मिनिटं छान अशी परतून घ्यायची आहे. इथे आपलं कांदा खोबरं छान असं परतलं गेलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची आहे.
इथे मी हा टोमॅटो भाजलेला किंवा उकडलेला नाही, डायरेक्ट तो कापून याची मिक्सरमधनं बारीकसर पेस्ट बनवलेली आहे. आता आपल्याला ती पेस्टसुद्धा छान अशी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची
आहे. इथं आपल्याला टोमॅटो परतण्यासाठी साधारण 10 मिनिटे लागतात. इथे मी मंद गॅसवर टोमॅटोसुद्धा अशाच पद्धतीने तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे.
इथे तुम्ही पाहू शकता आपला टोमॅटोसुद्धा हलकासा परतला गेलेला आहे. आणखीन याला 5 मिनिटं आपल्याला असं छान असं हलवून एकसारखं परतून घ्यायचं
आहे. इथे आपला कांदा टोमॅटो छान असा परतला गेल्यानंतर आपल्याला यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीरसुद्धा आपल्याला या मसाल्यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे.
अरे अरे कांदे कापला.
कोथिंबीर मसाल्यामध्ये टाकल्यामुळं कोथिंबीरचा जो वास आहे तो पूर्ण मसाल्याला लागतो. इथे माझ्या मसाल्याचा वास देखील पूर्ण छान असा घरभर सुटलेला आहे. इथे आपले मसाले छान असे परतले गेलेले आहेत. आता आपल्याला इथे काही पावडर मसाले सुद्धा घालून घ्यायचे आहेत. सुरुवातीला मी मिसळचा मसाला घालून घेतलेला आहे. इथे तुम्ही मिसळचा मसाला तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता.
साधारण हा मसाला मी 2 मोठे चमचे इथं वापरलेला आहे. आता आपल्याला हे मसाले सुद्धा तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे.
त्यांनी एक पाकिट टाकायला सांगितलं.
इथे आपला मिसळचा मसाला छान असा परतला गेलेला आहे. आता आपल्याला यामध्ये 1 चमचा धना पावडर घालून घ्यायची आहे. इथे मी तिखट वगैरे काहीच वापरणार नाही, कारण मसाल्यामध्ये तिखट असल्यामुळे मी इथं तिखट वापरणार नाही. तुम्हाला जर तिखट टाकायचं असेल तर तुम्ही इथे तिखट टाकू शकता.
इथे आपले मसाले जे आहेत ते अगदी अप्रतिम परतले गेलेले आहेत. मसाल्याचा वास पूर्ण घरभर सुटलेला आहे.
पसारा तूच आणला ना तिकडचा पसारा?
यातला मी थोडासा मसाला बाजूला काढून घेणार आहे, कारण आपण याची सुक्या मटकीमध्ये ही ग्रेव्ही टाकून घेणार आहोत. इथे आपले मसाले छान असे परतले गेलेले आहेत.
आता आपल्याला इथे उकडून घेतलेल्या मटकीचा कट घालून घ्यायचा आहे. इथे मी सुरुवातीला थोडासाच कट घालून घेतलेला आहे. कट टाकल्यानंतर आपल्याला हे छान असं एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे.
गॅलरीत बसून काप.
आता आपण यामध्ये उरलेला कटसुद्धा असाच टाकून घेणार आहोत. मटकी जी आहे ती आपण बाजूला करून घेणार आहोत, याची वेगळी सेपरेट भाजी बनवून घेणार आहोत. इथे तुम्हाला कट कितपत बनवायचा आहे त्या हिशोबाने यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. तसेच मी इथे साधारण 2 पळ्या मटकीसुद्धा टाकलेली आहे. आता आपल्याला या कटाला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. इथे मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला यावरतून छान अशी फ्रेश हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला कट अतिशय छान असा सुंदर दिसत आहे. इथे आपल्याला कटाला मंद गॅसवर एक 5 मिनिटं छान अशी दणदणून एक उकळी काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला मटकीचा कट खाण्यासाठी तयार झालेला आहे. आपल्या कटाला छान अशी तर्री देखील आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत व उरलेली सुकी मटकी आहे त्याची भाजी बनवणार आहोत. इथे आपली ही हळद मीठ टाकून उकडून घेतलेली मटकी यामध्ये आपल्याला याची ग्रेव्ही घालून हे छान असं एक उकळी येईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. यामध्ये दुसरं काही करायचं नाही.
झालं वाढायलो.
एक साधी सुधी ही सिंपल मटकीची सुकी भाजी तयार होणार आहे.
हे तर हा मरणाचं गरम होले तर 2 मिनिट थांबू वाट नाही गेली.
किंवा तुम्ही ही मटकीची भाजी पूर्ण कटामध्ये सुद्धा टाकू शकता, वेगळी वेगळी करायची गरज नाही. इथे आपला मटकीचा सुका कट सुद्धा तयार झालेला आहे. इथं आपली मटकीची भाजी व कट छान असा खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता आपण तो काढून घेणार आहोत. इथे मी मटकीची सुकी भाजी घातलेली आहे. आता आपल्याला त्यावरतून फरसाण घालून घ्यायचं आहे. फरसाण घातल्यानंतर आपल्याला यावरतून कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा घातल्यानंतर कोथिंबीर, अशाच पद्धतीने आपल्याला याचे लेअर लावून घ्यायची आहेत आणि आपल्याला लास्टला यावरतून कट ओतून घ्यायचा आहे. आपल्या इथे सुकी मटकी, कोथिंबीर वगैरे सगळं घालून झालेलं आहे. आता आपल्याला यावरतून मटकीचा कट जो आहे तो घालून घ्यायचा आहे. तर इथं आपली चमचमीत व दणदणीत अशी मोड आलेली मटकीची उसळ खाण्यासाठी तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.
काय पाहिजे? काय?